गणेश विसर्जन मिरवणुकीच्या निमित्तानं पोलीस 24 तास बंदोबस्तासाठी कार्यरत असतात. अशावेळी त्यांना पौष्टिक आहार देण्याचा तंदुरुस्त बंदोबस्त उपक्रम निश्चितच आदर्शवत असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक आण्णासाहेब जाधव यांनी सांगितलं. सरस्वती रामकिशोर धूत चॅरिटेबल ट्रस्ट आणि Kolhapur जिल्हा माहेश्वरी सभा यांच्या सहकार्यानं इचलकरंजी इथं आयोजित तंदुरुस्त बंदोबस्त उपक्रमाच्या शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. इचलकरंजी इथं सरस्वती रामकिशोर धूत चॅरिटेबल ट्रस्ट आणि Kolhapur जिल्हा माहेश्वरी सभा यांच्या सहकार्यानं दरवर्षीप्रमाणे पोलिसांसाठी तंदुरुस्त बंदोबस्त उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या 15 वर्षांपासून तंदुरुस्त बंदोबस्त हा उपक्रम राबवण्यात येत असल्याचं नमूद करून भविष्यातही अशा आरोग्यदायी प्रत्येक उपक्रमाला सहकार्य करण्याची ग्वाही Kolhapur जिल्हा माहेश्वरी सभेचे जिल्हाध्यक्ष नितीन धूत यांनी दिली. यावेळी डॉक्टर SP मर्दा यांनीही शुभेच्छापर मनोगत व्यक्त केलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते 750 पोलिसांना पौष्टिक चिक्की, राजगिरा लाडू आणि मिनरल पाण्याच्या बॉटलचं वाटप करण्यात आलं. उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी बंदोबस्ताच्या कामात तंदुरुस्त साथ पोलिसांना नक्कीच बळ देणार आहे असा विश्वास व्यक्त केला. सरस्वती रामकिशोर धूत ट्रस्ट आणि Kolhapur जिल्हा माहेश्वरी सभा या संस्थांनी आमच्या आरोग्याची काळजी घेतली आहे ही समाधानाची बाब आहे. आम्हीही समाजाच्या सुरक्षेची काळजी घेण्यासाठी तत्पर असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक आण्णासाहेब जाधव यांनी सांगितलं. कार्यक्रमाला चंदनमल मंत्री, द्वारकाधीश सारडा, विनीत तोष्णीवाल, शांतिकिशोर मंत्री, श्रीकांत मंत्री, लालचंद गट्टाणी, मुकेश खाबाणी, आनंद बांगड, बनवारीलाल झवर, राजाराम चांडक, लक्ष्मीकांत मर्दा, पोलीस निरीक्षक दिलीप पवार, महेश चव्हाण, सचिन सूर्यवंशी, वाहतूक निरीक्षक प्रशांत निशाणदार, घनश्याम इनाणी, हर्षल धूत, सत्यनारायण धूत यांच्यासह आयोजक संस्थांचे पदाधिकारी, सदस्य आणि पोलीस उपस्थित होते.